अहो, मंत्रिपद दिली गेली पण मंत्री काम करतायत का? ठराविक सोडले तर तुम्हाला दिसतात का कुणी काम करताना? बरेच मंत्री नाराज आहेत की तुम्ही आम्हाला मंत्री केलं, कॅबिनेट मंत्री दिलं, राज्यमंत्री केलं, पण निधी नसणाऱ्या खात्याचं तुम्ही आम्हाला मंत्रिपद कशाला दिलं? आता मग निधी असणाऱ्या खात्याचं मंत्रिपद तुम्हाला पाहिजे कशासाठी होतं? पैसा खाण्यासाठी होतं का कशासाठी होतं? हे सुद्धा मंत्र्यांनी ते सांगावं. आता त्यात मंत्री नाराज, त्याच्याचबरोबर आता आम्हाला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असावं, कारण का इथं निधी मोठा आहे, 600 कोटीचं बजेट आहे, 50-500 कोटीचं बजेट आहे, 300 कोटीचं बजेट आहे. म्हणजे बजेट बघून बऱ्याच लोकांना तिथं पालकमंत्री व्हायचंय. म्हणजे काय गडबड चालली हे माहीत नाही. म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेली, ठीक आहे, त्याच्यामध्ये EVM वगैरे हे विषय आहेत, पण महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला 222 पेक्षा जास्त आमदार निवडून दिले आणि त्याच्यात आज खऱ्या अर्थाने राज्याला सुरळीत दिशेने आणि सकारात्मक दिशेने घेऊन जाण्याऐवजी तुम्ही आज भांडत बसलेला आहात. पालकमंत्री पद दिली गेली नाही, DPCच्या बैठका तिथं झाल्या नाहीत का? कारण का सगळ्यांना चांगला पैसा असणारी खाती आणि पदं आणि पालकमंत्री पदं पाहिजे. दुर्दैव असं की एवढं मॅन्डेट मिळून सुद्धा यांना निर्णय घेता येत नाही. म्हणजे कुठं ना कुठं तरी या सरकारमध्ये गडबड आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.